जालन्यात मोठी कारवाई. महानगरपालिका आयुक्त दहा लाखांची लाच घेताना रंगेहात अटकेत, प्रशासकीय वर्तुळात खळबळ. जालना. एका कंत्राटदाराकडून विविध कामांची देयके मंजूर करण्यासाठी तब्बल वीस लाख रुपयांची लाच मागून त्यापैकी दहा लाख रुपयांचा हप्ता स्वीकारताना जालना महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक संतोष महादेव खांडेकर, वय अठ्ठेचाळीस, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने, अँटी करप्शन ब्युरो, गुरुवारी दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी रंगेहात पकडले. त्यांच्या शासकीय निवासस्थानीच ही धडक कारवाई करण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण मराठवाड्यातील प्रशासकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. काय आहे नेमके प्रकरण? लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील तक्रारदार हे एक व्यावसायिक कंत्राटदार आहेत. त्यांनी जालना महानगरपालिका हद्दीत विविध विकासकामे केली होती, ज्यामध्ये खालील कामांचा समावेश आहे. वाल्मिकनगर गांधीनगर पूल ते रिंग रोडपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व डीपी रोडचे बांधकाम, भक्कड फार्म ते भवानीनगर रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रीटसह भूमिगत गटारीचे बांधकाम, जालना महानगरपालिका इमारतीच्या तिसऱ्या मजल्याचे बांधकाम, एपीएमसी रिंग रोड ते हिंदनगरपर्यंत चोवीस मीटर रुंद डीपी रोडचे कॉन्क्रिटीकरण. या कामांपैकी एका कामाचे दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचे देयक मंजुरीसाठी सादर केले होते. त्यापैकी एक कोटी ब्याण्णव लाख रुपये कंत्राटदाराला मिळाले होते. मात्र उर्वरित नव्वद लाख रुपये आणि इतर कामांचे मिळून सुमारे एक कोटी साठ लाख रुपयांची देयके मिळणे बाकी होती. ही देयके काढण्यासाठी आयुक्त संतोष खांडेकर यांनी कंत्राटदाराकडे एकूण वीस लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. विशेष म्हणजे यापूर्वीही कामांचे वर्क ऑर्डर देण्यासाठी आणि देयके मंजूर करण्यासाठी खांडेकर यांनी कंत्राटदाराकडून चाळीस लाख रुपये घेतल्याचे प्रेस नोटमध्ये नमूद करण्यात आले आहे. असा रचला सापळा. सततच्या लाचेच्या मागणीला कंटाळलेल्या कंत्राटदाराने अखेर दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात धाव घेऊन आयुक्त खांडेकर यांच्या विरोधात लेखी तक्रार दाखल केली. या तक्रारीची तात्काळ दखल घेत एसीबीचे पोलीस उपाधीक्षक बाळू जाधवर आणि त्यांच्या पथकाने सापळा रचण्याची योजना आखली. ठरल्याप्रमाणे गुरुवारी सायंकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांच्या सुमारास आयुक्त खांडेकर यांनी कंत्राटदाराला लाचेच्या रकमेतील दहा लाख रुपयांचा पहिला हप्ता घेऊन मोतीबागेजवळील कुंडलिक या त्यांच्या शासकीय निवासस्थानी बोलावले. कंत्राटदाराकडून दहा लाख रुपयांची रक्कम स्वीकारताच दबा धरून बसलेल्या एसीबीच्या पथकाने संतोष खांडेकर यांना तात्काळ रंगेहात पकडले. पुढील कारवाई आणि तपास. या कारवाईदरम्यान लाचेची दहा लाख रुपयांची रक्कम आणि एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन जप्त करण्यात आला आहे. आयुक्त खांडेकर यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या घरझडतीची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. त्यांच्यावर कदीम जालना पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईमुळे महानगरपालिकेतील इतरही अधिकारी आणि कर्मचारी आता एसीबीच्या रडारवर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे आवाहन. या कारवाईनंतर पोलीस उपाधीक्षक बाळू जाधवर यांनी पुन्हा एकदा नागरिकांना आवाहन केले आहे की कोणताही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी कामासाठी लाचेची मागणी करीत असल्यास न घाबरता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. यासाठी टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार किंवा जालना कार्यालयाचा शून्य दोन चार आठ दोन दोन शून्य दोन पाच दोन या क्रमांकावर संपर्क साधता येईल.